नमस्कार मंडळी, कसे आसात तुम्ही सगळे? इकडे संध्याकाळचे पाच वाजून गेलेत आणि माका तुमच्या सगळ्यांबरोबर एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचा होता, तर म्हटलं व्हिडिओच बनवूया. खरा तर मी लाईव्ह येऊचा ठरवलेलं आहे, पण लाईव्ह इला की काय होता माहिती, खाली लोकांना कमेंटमध्ये प्रश्न विचारित राहतात आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं देईपर्यंतच व्हिडिओ संपता. तर म्हटलं व्हिडिओज बनवूया. तीन दिवसांपूर्वी एक वाढवणीचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, त्यानंतर मी काही व्हिडिओ बनवूक नाही. आणि काही दिवसांपूर्वी मी एक टोपीचो व्हिडिओ पोस्ट केलेलो आहे, तो तुम्ही सगळ्यांनी बघितलं असतलोच. आमचे जे अनिल काका असत ते माडाच्या चुडतांपासून कसे टोपये बनवतात त्याच्याविषयी तो व्हिडिओ होतो आणि तो व्हिडिओ बरोच व्हायरल झालो. त्या व्हिडिओक तुम्ही शेअर केलात, लाईक केलात, त्याच्या खाली छान छान कमेंट केलात, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे आधी आभार. आणि त्याविषयीच माका बोलायचा होता. ज्या दिवशी मी काकांकडे गेलेले ना व्हिडिओ बनवूक, त्यावेळा काकांका मी विचारूक विसरले की तुमचो नंबर सोशल मीडियावर शेअर करू काय, आणि त्याचो नंबर पण मी घेऊक नाही. त्याच्यामुळे जेव्हा लोक माका विचारूक लागले ना की आमका ऑर्डर देवचे, आमका काकांचो नंबर देवा, तेव्हा मी परत काकांच्या घराकडे गेले दुसऱ्या दिवशी आणि काकांका सांगितलं की म्हणजे काका होते ना तेव्हा घराकडे, काकांची मुलगी होती, तर मी सांगितलं की काकांचो नंबर देऊ काय. तर त्या मुलीन काकांका फोन केल्यान, काका होते ना तेव्हा घराकडे, ते हुमरमळ्याक गेलेले. काकांनी सांगल्यानी तेका संध्याकाळी येऊक सांग, त्याच्याबरोबर बोलायचा, म्हणजे माझ्याबरोबर. मी म्हटलं ठीक आहे. मी घराकडे गेले आणि काकांनी काय केलं नाही माहिती, तो फोन ना त्यांच्या खिशात ठेवच्या ऐवजी तो स्लिप झालो आणि खाली पडलो. साधो फोन होतो बटनावालो, पण तो पडलो त्यांचो फोन. संध्याकाळी जेव्हा मी गेलोय तर काका म्हणाले लागले, अहो माका नंबर देऊचो होतो पण माझा फोनच हरवलो, मग करतलं काय. मग मी दुसऱ्या दिवशी एक व्हिडिओ बनवून लोकांका सांगितले की काकांचो पत्तो मी पोस्ट करते, त्या पत्त्यावर तुम्ही काकांका भेटा, पण त्यांच्याकडे आता फोन नाही हा, ते जेव्हा नवीन फोन घेतील तेव्हा नंबर मी शेअर करते. त्याच्यानंतर दोन तीन दिवस झाले. काल संध्याकाळी काकांनी माका फोन केलो. माका म्हणाक लागले तरुण भारतवाले इलेत माझ्याकडे आणि त्यांका नाव देवचा पेपरात वगैरे वगैरे. तर म्हटलं ठीक आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे काकांनी फोन कसं केलो, वेगळोच नंबर होतो. मी काकांका विचारले, काका फोन खंयच्या नंबरवरून केला? तर काका म्हणाले अगो ह्यो माझो नंबर. हो म्हटला सांगा तरी तुम्ही फोन घेतलात तो, कारण नंबर शेअर करत होतो ना सोशल मीडियावर. मग काका म्हणाले हां हां मी विसरलं, ह्यो नंबर दी माझो. तर तो नंबर देवच्यासाठी म्हणून मी मुद्दाम ह्यो व्हिडिओ बनवतोय, कारण खूप जणांनी म्हाका सांगितलं की आमका टोपी ऑर्डर करूची असत, असे मिळत नाही इकडे, तर आमका नंबर द्या. काही असे पण लोक होते त्याच्यात ज्यांनी म्हाका सांगितलं की आमका काकांका स्टॉल वगैरे सुरू करू किंवा असे कार्यक्रम असतात ना, ते त्या कार्यक्रमाक स्टॉल लावून देवच्यासाठी काकांका मदत करूची, म्हणजे काका आपले टोकी टोपी जे असतात ते विकतीत. तर ह्या सगळ्यासाठी काकांचो नंबर देवचो होतो. तर तुमच्यापैकी जर कोणाक काकांचो नंबर होयो असा, टोपये मागवचे असेल तर मी आता ह्या व्हिडिओ बरोबर शेअर करते, तो प्लीज बघा आणि काकांका खूप ऑर्डर द्या, त्यांका चार पैसे गावतीत आणि काकांची कला सगळीकडे पोचत, होय की नाही. काका माका तेव्हा सांगा होते की तू काय कर, तूच ना माझ्या ऑर्डरी घे, तूच पेमेंट घे आणि माका सांग किती टोपी होयत आणि मग मी बनवून देतोय म्हणून. पण ह्या भानगडीत होता काय माहिती, मी काकांच्या मदतीच्या म्हणजे त्यांची मदत होऊची ह्या हेतून जरी का लोकांकडून पैसे घेतले तरी लोकांचो माझ्यावर विश्वास हा आणि मी पैसे घेतय ह्या दिसला की ता ते विश्वासाक खंय तरी तडो जाऊ शकता. म्हणजे मी किती जरी प्रामाणिक हेतून काम केले ना तरी ता बरोबर वाटायचं नाही, योग्य वाटायचं नाही. त्याच्यामुळे मी काकांका सांगितलंय की ह्या असा नको करूया, तुमचोच जो बँक अकाउंट वगैरे डिटेल असा, अकाउंट नंबर वगैरे तोच देऊया. पण ऑर्डरी जरी मी घेतले ना तरी अंतर खूप लांबचा, काकांचं घर माझ्यापासून दहा मिनटाच्या अंतरावर. मग प्रत्येक वेळा काकांकडे जाऊन ते किती ऑर्डरी इले, खंयचे ॲड्रेस होत, ह्या सगळा पोच करणं कठीण झालं असतं. म्हणून बरेच जण जे विचारी होते ना माका की तुम्ही कशा ऑर्डरी घेणार ना, तर त्याचा उत्तर ह्या असा. त्याच्यामुळे मी काकांचो पत्तो दिले आणि सांगितले की तुम्ही भेटा काकांका आणि बघा काय ता. जे लांबचे असत लोक त्यांच्यासाठी काही पर्यायच नाही होतो. पण आता जेव्हा काकांनी फोन घेतलो, नवीन नंबर इलो, आता तो नंबर मी या व्हिडिओबरोबर पोस्ट करतोय, तर बघा काकांची कला मी पुढेपर्यंत नेऊया. तुम्ही माका थोडीशी मदत करा आणि म्हणजे मदत म्हणजे हीच की काकांची जे काकांचा जो व्हिडिओ हा तो जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांका दोन पैसे गावतील. जे उत्सुक असत काकांकडसून वस्तू घेऊक ते वस्तू घेतील. फक्त टोपीच नाही हां, काका छान बास्केटा बनवतात, परडी बनवतात, मखर बनवतात, आकाशकंदील, चांदणे, शोभिवंत वस्तू वेगवेगळे बनवतात, छान छान बनवतात. तर तुम्ही काकांचा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि त्यांका पण थोडी मदत करा, होय की नाही? चला तर, जय महाराष्ट्र.